सदाशिव घारे याच्या जीवनातील एक घटना भोकरदन तालुक्यातील घारेवाडी येथील घडली. सदाशिव घारे याचे वय 50 वर्षे होते आणि तो पत्नीबरोबर राहत होता. काही वर्षांपूर्वी त्याची पत्नी मरण पावली. पत्नीच्या मृत्यूनंतर सदाशिव हा घरात असला तरी एकटेपणा सहन करू शकला नाही. पत्नी गेल्यानंतर त्याला आयुष्य किती दिवस टिकेल याचा विचार सतावत होता. या वयात कोणी भेटले तर आयुष्य चांगले जाईल असे त्याला वाटत होते. 50शी पार केली तरी सदाशिव याच्या अंगातील शक्ती त्याला शांत बसू देत नव्हती. याच काळात सदाशिव याचा परिचय सिल्लोड येथील कविता करताडे या महिलेशी झाला. कविता 40 वर्षाची होती आणि तिची घरातील परिस्थिती चांगली होती. सदाशिव याच्याबरोबर परिचय झाल्यानंतर कविताला याच्याबद्दल आपलापणा वाटू लागला. सदाशिव याला देखील कविता भेटल्यामुळे आधार वाटू लागला. पत्नीच्या मृत्यूनंतर 3-4 वर्षाचा कालावधी लुटला होता. आता हरिनामा जप करावा असे विचार सदाशिव याच्या मनात येत असले तरी कविता त्याच्या आयुष्यात आली होती. कविता आता सदाशिव याला सतत संपर्क करू लागली. कविता हिच्या घरातील परिस्थिती चांगली असली तरी सदाशिव कविताच्या मनाजवळ आला होता. सदाशिव याच्या बरोबर आपले बस्तान बसवण्याचा विचार कविता करू लागली होती. त्यामुळे तिने सदाशिव याच्याशी जास्त संपर्क वाढवला. सदाशिव याला देखील पत्नी नसल्यामुळे कविता आवडू लागली होती. म्हातारवयात आपल्याला सोबत कविता भेटली तर चांगलं होईल असे विचार सदाशिव याच्या मनात घोळत होते. काही दिवसाचा कालावधी निघून गेला तेव्हा सदाशिव आणि कविता यांची अतिशय जवळीकता वाढू लागली. कविता सदाशिव याला भेटण्यासाठी गावाकडे येऊ लागली. कविता अशा वेळेला येत होती की तिला मुक्कामी थांबल्याशिवाय पर्याय नसायचा. तिच्या मनात जे काही होते ते ती मुद्दाम करत होती. त्यामुळे सदाशिव याच्या घरी असल्यानंतर रात्री सदाशिव आणि कविता हे दोघेच घरी असायचे. काही दिवसाचा कालावधी निघून गेला आणि कविता आता नेहमीच सदाशिव याच्याकडे मुक्कामी येऊ लागली. गावातील लोकांना देखील कविता येत असल्याची माहिती झाली होती. त्यामुळे सदाशिव याने दुसरी बायको केली असल्याची खबर गावात होऊ लागली. सदाशिव याने म्हातारपणात असे उद्योग करायला नको असे गावातील लोक म्हणत होते. पण सदाशिव याने अजून कविता बरोबर काहीच केलेले नव्हते. फक्त दोघांचा परिचय अतिशय जवळचा झाला होता. गावात सदाशिव याच्या नावाने बोंब चालू झाली होती. एक दिवस कविता रात्रीच्या दरम्यान सदाशिव याच्या घरी आली. रात्रीचे दोघांनी जेवण केले. दोघांच्या मनात जे काही होतं ते फक्त मनात होतं. मध्यरात्रीच्या सुमारात सदाशिव याला काही झोप येत नव्हती. त्यामुळे त्यांनी कविताचा आधार घेतला. कविताच्या अंगावर सदाशिव याचा हात पडला आणि कविता जागी झाली. जो स्पर्श अनेक दिवसांपासून कविता विसरली होती तो स्पर्श सदाशिव याने तिला दिला होता. काही वेळातच दोघांमध्ये संबंध सुरू झाला. कविता हिला जे हवे होते ते तिच्या मनासारखं घडू लागले होते. एवढे दिवस फक्त बोलणारा सदाशिव आता अंगावर आला होता. त्यामुळे कविता काहीच बोलली नाही. सकाळी जेव्हा कविता उठली तेव्हा सदाशिव याने जे काही झाले ते कोणाला सांगू नको अशी थंबी दिली. परंतु कविता हिला देखील सदाशिव पाहिजे होता. परंतु दोघेही एकमेकांना स्पष्टपणे बोलत नव्हते. कविता हिला सदाशिव याच्याबरोबर संसार करायचा होता. जे संबंधाची कविता अनेक दिवसापासून वाट पाहत होती ती संबंध आता प्रस्थापित झाले होते. त्यामुळे आता सदाशिववर आपला हक्क सांगण्यासाठी कविता तयार झाली होती. सदाशिव आता आपल्याला सोडणार नाही आणि जरी सोडले तरी त्याचे परिणाम भोगावे लागतील. कविता प्लॅनिंग करत होती आणि ती यशस्वी झाली होती. सदाशिवच्या मनात कविता ही आपल्या नात्यातली आहे, ती आपल्याला मदत करते एवढंच होतं. एक वर्षभर दोघांनी संबंध प्रस्थापित केले होते. आता कविता हिने डाव टाकायला सुरुवात केली. तिने सदाशिवला सांगितले, तुम्हाला माझी आवश्यकता आहे आणि मला सुद्धा तुमची आवश्यकता आहे. त्यामुळे गावातील लोक नावे ठेवण्यापेक्षा आपण दोघांनी लग्न केले तर सर्व काही सुरळीत होईल. सदाशिवने या वयात लग्न करण्यास नकार दिला, कारण 50शी पार झाल्यानंतर व्यक्तीने लग्न केले तर लोक काय म्हणतील असे त्याचे म्हणणं होते. त्यावेळी कविता हिने रात्री त्याला म्हटले, तुम्ही म्हातारे वाटत नाही, संबंध करताना तरुण पण येते, मग लग्न करण्यासाठी काय येत नाही. सदाशिवला टेन्शन येऊ लागले, कारण कविता आपल्याला सोडणार नाही याची त्याला खात्री पटली होती. त्यामुळे सदाशिवने तात्पुरती वेळ मारून घेतली. ठीक आहे, नंतर पाहू, पण याची चर्चा गावभर करू नको असे सांगितले. काही कालावधी निघून गेल्यानंतर नोव्हेंबरचा महिना आला. दिवाळीचे दिवस नुकतेच पार पडले होते. लग्नाच्या तारखा सुरू झाल्या होत्या. त्याचवेळी कविता हिला आता रीतिरिवाजानुसार सदाशिव बरोबर लग्न करायचे होते. मात्र सदाशिवच्या डोक्यात वेगळा विचार आला. त्याने कविता हिला घारेवाडी शिवारातील शेतात बोलून घेतले. कपाशीचे दिवस होते, त्यामुळे बाहेरच्या लोकांना कपाशीमध्ये काय चालू आहे हे दिसत नव्हते. याचाच फायदा घेत सदाशिवने कविता शेतात येताच रामदास बजेबा गावंडे यांच्या शेतातील कपाशीत चालण्यास सांगितलं. तिथे गेल्यानंतर सदाशिवने कविताला साडी काढण्यास सांगितले. कविताने साडी काढताच सदाशिवने ती हातात घेतली आणि तिला खाली पाडले. कविता वेगळ्या मूडमध्ये असली तरी सदाशिवने तिचा गळा दाबला. काही वेळातच कविताचा मृत्यू झाला. सदाशिवने कविता मयत झाल्याचे पाहून त्या ठिकाणी पळ काढला. 10 नोव्हेंबरच्या दरम्यान कविताचा खून झाला. 14 नोव्हेंबर रोजी महिला शेतात गेल्या. त्यावेळी वास येऊ लागल्यामुळे त्या त्या दिशाने गेल्या. समोरचे दृश्य पाहून त्या हादरून गेल्या, कारण श्यामच्या अंगावरील साडी काढली होती. गावभर खबर पोहोचताच पोलीस ठाण्यात याची माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि कविताचा कुजलेला मृतदेह पीएम साठी पाठविला. आता प्रश्न पडला की कविताचा खून कोणी केला? गावातील लोकांना सदाशिव याच्याबरोबर कविता राहत असल्याचे कळाले. त्यामुळे सदाशिवला ताब्यात घेतले. त्यावेळी सदाशिवने कबूल केले की कविता लग्नाचा तगादा लावत होती, त्यामुळे तिचा खून केल्याची कबुली दिली. परंतु ज्या पद्धतीने हे प्रकरण घडले त्यावरून दोघांनी जरी वयाचा विचार केला असता तर आज ही वेळ आली नसती. वय आणि वेळ कधी सांगून येत नाही. कविता वेगळ्या मूडमध्ये शेतात गेली, पण साडी काढताच सदाशिवने तिच्याबरोबर जे केले ते किती भयंकर होते. 4 दिवस कविता हिने केलेल्या कर्मामुळे तिची आठवण सुद्धा कोणी काढली नाही. त्यामुळे नियतीच्या विरुद्ध वागू नका. प्रत्येक वेळी चांगले वागले तर त्याचे फळ देखील चांगले मिळते. हेच या घटनेवरून सांगायचे आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.